पदू नावाचा एक भाग्यवान धनगर परमपूज्य महाराजांची आनंदाने सेवा करू लागला नाथांची विचारपूस करून त्यांना काय हवे काय नको ते आणून देऊ लागला महाराज पाण्यात बसून साधना करीत असता तो महाराजांची पाण्यातील विविध आसने पाहू लागला महाराज पाण्यात बसून घोर तप करू लागले तप करीत असताना पाण्यातील मासे त्यांच्या पाया हातापायाला चावा घेऊन मांसभक्षण करीत त्यामुळे महाराजांच्या पायात हातापायातून रक्तस्राव होत असे स्वामींच्या शरीरातून भयंकर वाहणारे रक्त पाहून पदुधनगरस फार दुःख वाटे परंतु महाराज मात्र सर्व सहन करून शांत वृत्तीने राहत असत त्यांच्या मुखावर कोणतेही दुःख नसे असेच एकदा परमपूज्य महाराजांनी राजापूर तालुक्यातील आंगले या ग्रामीदेखील टप्प साधना केली तत्समयी श्री मामा करंबळेकर व श्री प्रभुदेसाई नामक सेवक महाराजांच्या सेवेत रुजू होते महाराजांनी सेवकास चित्रमोळी या विषारी वनस्पतीची साल आणाव्यास सांगितले नाथांची आज्ञा होताच सेवकाने अरण्यातून चित्रमुळीची साल आणली व त्यांच्या स्वाधीन केली स्वामींनी सेवकास ती साल ठेचून आपल्या अंगास लावण्यास सांगितली स्वामींची आज्ञा होतास त्याने ती साल ठेचून स्वामींच्या सर्वांगास लावली काही वेळाने हो ती विषारी साल सुकली व स्वामींच्या शरीराशी एकरूप झाली नंतर स्वामींनी सेवकास ती पूर्णपणे सुकलेली व त्वचेस एकरूप झालेली चत्र चित्रमुळीची साल काढायला सांगितली सेवक साल काढू लागला सालीबरोबर स्वामींच्या शरीराची लाल त्वचा निघू लागली शरीरातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या संपूर्ण शरीर रक्ताने भिजले ते पाहून सेवकाचे दुःख अनावर झाले व त्याच्या नेत्रातून अश्रू वाहू लागले स्वामी मात्र तो त्रास सहन करत होते नंतर स्वामींनी पाण्या च्या डोहात उडी घेतली व शांतपणे पाण्यात बसून राहिले अशा प्रकारे महाराजांनी आपल्या शरीरावर कायाकल्प हा प्रयोग के केला विसरून या देहभान केला कायाकल्पा पण नाही हटयोगासी प्रमाण जणू गोरक्षा अवतरले दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा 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 स्वामी गगतगीत दिगंबरा